नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 958 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 287 क्विंटलची, कमीत कमी दर 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4310 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 276 क्विंटलची, कमीत कमी दर 3525 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4065 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 325 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4380 रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 53 क्विंटलची, कमीत कमी दर 3680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4035 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 380 क्विंटलची, कमीत कमी दर 4220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 4220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. नांदुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1850 क्विंटलची, कमीत कमी दर 3360 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4295 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4295 रुपये क्विंटल. नांदगाव खांडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 840 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3955 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4210 रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 451 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3526 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3236 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4455 रुपये क्विंटल. पालम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 215 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4351 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 140 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. वरोरा कंबडा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 142 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 199 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7346 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7421 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 588 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3930 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4260 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 414 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1560 क्विंटलची, कमीत कमी दर 3100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3750 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2450 क्विंटलची, कमीत कमी दर 3470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3855 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4235 रुपये क्विंटल. हिंगोली कनेगाव नाका सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 356 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 285 क्विंटलची, कमीत कमी दर 3680 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4275 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 4190 क्विंटलची, कमीत कमी दर 2750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4105 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1525 क्विंटलची, कमीत कमी दर 3840 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4220 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1030 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 1427 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीन चव्हाण पिवळा आवक 2872 क्विंटलची, कमीत कमी दर 3650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4365 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक 380 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक 1500 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4190 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4276 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक 915 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4130 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4240 रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक 280 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 9081 क्विंटलची, कमीत कमी दर 3950 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4074 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4099 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक 440 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4220 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक 2550 क्विंटलची, कमीत कमी दर 3775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4310 रुपये क्विंटल. अचलपूर सोयाबीन लोकल आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 650 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4180 रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक 91 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4030 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4160 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक 64 क्विंटलची, कमीत कमी दर 3890 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4020 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 912 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4330 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 358 क्विंटलची, कमीत कमी दर 2501 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4190 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4247 रुपये क्विंटल.